तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक राहुल डाळिंबकर यांच्या घरी आगीचा स्फोट झाल्याची घटना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. या स्फोटात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी येथील घरांचे आणि परिसरातील घरांचे मोठे नुकसान झाल्याचं समोर आलंय. नक्की हा स्फोट कशामुळे झाला हे अद्याप समजू शकलं नाही. मात्र डाळिंबकर यांनी दिलेल्या माहितीत असं म्हटलंय की गॅस जवळ ठेवलेल्या बॉडी स्प्रेमुळे हा प्रकार घडला असावा असं सांगण्यात आलंय. कर्जत नगरपालिकेच्या हद्दीतील पाटीलाळी बौद्धनगर येथील आरपीआय पक्षाचे नेते तथा माजी नगरसेवक राहुल डाळिंबकर यांच्या जुन्या घरी हा प्रकार घडला. या घरात त्यांची भाची आणि तिचा मुलगा राहत आहे. मुलाच्या हातातील अगरबत्ती खाली पडली असता दुसऱ्या हातात असणारा बॉडी स्प्रे हा गॅस जवळ ठेवला. त्याचवेळी काही सेकंदात त्यानं पेट घेत मोठा आवाज झाल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. शिवाय वेळीच डाळिंबकर यांनी घरातील गॅस सिलेंडर मधील मुख्य गॅस प्रवाह बंद केला होता. या स्फोटात घरातील खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. घरांच्या भिंतींना देखील तडे जाऊन घरावर बसवण्यात आलेले सिमेंटचे पत्रे हे फुटले होते. स्फोटाची तीव्रता जास्त प्रमाणात असल्याचं सांगण्यात आलंय. तर बाजूच्या परिसरातील घरांच्या भिंतींना देखील तडे गेलेले आहेत. रात्री घडलेल्या या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली होती, तर नागरिकांनी पाहण्यासाठी गर्दी केली.
पण आहे पण हे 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 पूर्ण हे झालेलं आहे.
घरात घुसलाय.
ते ये पुढे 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 ना.
अरे मग
हे पण
सगळे
ग्रिल निघाले, ग्रिल.
मग काय?
दादा आहे बघ, ही काच आहे बघ कशी घुसलेली बघ. पूर्ण दरवाजाची लाग असा मोबाईल धर ना.
नाही, तो बरोबर.
हा.
सगळे होते पण घरात बाहेर बसले होते.
पूर्ण आहे ना, हे पूर्ण काच आहे, ते लॅमिनेशन वरती दिसत. बाथरूमचे पण काचा पूर्ण फुटून गेले, पुरा झालेला.
बघा, ठेवू नका. तिथं मारता, तिथं मारता.
इकडे पूर्ण हे बघ, यांच्या घराचं नुकसान झालं. इथे पूर्ण पडलं.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.